इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील महाविकास आघाडीच्या वतीने केंद्र सरकारचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला, याच्या निषेधार्थ आज शहरातील महात्मा गांधी पुतळा चौक येथे अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांची राजीनाम्याची मागणी करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व नेते उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील महाविकास आघाडीच्या वतीने आज गांधी पुतळा चौक येथे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला होता, याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडी आक्रमक पाहायला मिळाली. गांधी चौक येथे देशाचे पंतप्रधान यांनी राजीनामा द्यावा, तसेच गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माफी मागून गृहमंत्री पदाचा स्वतःहून राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी अमित शहा यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. भाजपचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाचा वारंवार अपमान करत आहेत, अशा प्रवृत्तीला ठेचून काढलं पाहिजे. हा देश संविधानावर चालतो. वारंवार भाजपचे नेते अपमान करत असतात, त्यामुळे देशाची लोकशाही धोक्यात आली आहे. त्यामुळे या सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा करण्यात आल्या. महाविकास आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो हातात घेऊन त्यांना अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आम्ही पुढे घेऊन जाऊ व त्यांचा अपमान कदापि सहन करणार नाही असा इशारा महाविकास आघाडीचे नेते व काँग्रेसचे नेते शशांक बावस्कर यांनी दिला. यावेळी सदा मलाबादे, अब्राहम आवळे, मदन कारंडे, भरमा कांबळे यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्वच नेते, पदाधिकारी, कॉलेज युवक युवती उपस्थित होते.